गजर भक्तीचा असे <laughs> जर असतील ना कलाकार मी सकाळपर्यंत कीर्तन करेल का। मला काहीच प्रॉब्लेम नाहीये अरे काय काय गावात असं असत महाराज असं वाटतं मी योगच कीर्तनकार झाले वाटतं ना लय महाराज आयत तो काय नाही जाऊ द्या आता काय म्हटलं असतं बरं का म्हणते नाही का मी लय शान मला झावलदार म्हणा असं काम झालं महाराज अल्लय येड्या राव मी एका गावाला कीर्तना गेली कीर्तन चालू होतं कीर्तन मी ऐकायला बसले होते आता कीर्तन असं समजायचं नाही की सगळी चिडी असतात बरोबर म्हणजे मी असं समजत नाही बर का असं समजतच नाही की सगळी दोन चार तरी शाणी असतात मी पुढे बसले होते आणि कीर्तन कीर्तन कर फार सुंदर कीर्तन करत होते पण कसं आहे ना जर टाळकरी पकडण्यासाठी तिथं गोळ झाला होता ती त्यांचा त्यांचा नव्हता कार्यकर्त्या कोण झाला होता हिथल्या सुद्धा मनावर घ्यायचं नाही बरं का जस्ट विनोद आहे कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही कारण अजून मला माझं पाकिट भेटलं नाही बरं का जवळ भेटत नाही तर कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही मग महाराज पाकिटात घो झालता काय घोळ झाला होता ती ना पेटी मास्तरचे पाचशे ना काळकऱ्याकडे गायीच गेले होते मग आता कीर्तन चालू होत आणि त्या दमच नाही निघाला पेटी मास्तरला त्यानं गायी सांगून चालू केलं माझ्या पैसे कमा दे तो सांग पकवाजा माझे पैसे कमा दे तो सांग पकवाजा पकवाजा नाही हुशार होता आजनी दिन नाही दिन दिन तर नाही दिन दिन देईन तू नाही काय करू म्हणले आपण कशाला शांत बसायचंय त्यांनी ठेकादारला देऊन टाक देऊन टाक देऊन टाक देऊन टाक महाराज का कीर्तनकार राहिला बाजूलाच राहिला महाराज कीर्तनकार बाजूलाच राहिला चालू कारण असं आहे महाराज माणसाला याची गरजच नाहीये कीर्तन केलं कसं करायचंय ठीक आहे तुम्हाला आवडतंय तसं करूयात भगवंताचा काही विचार नाही ठीक आहे जसं पाहिजे तसं कीर्तन करूयात मग माझं म्हणणं असं असतं की तुम्ही कसे दिसताय तुम्ही कसे राहताय किती सुंदर आणि किती टाईट कपडे घालताय ह्याच्यापेक्षा तुम्ही काय आचरण करताय मग मा कधी कधी मला माल, सुद्धा कधी कुणीही मला कीर्तनाच्या आधी बघावं मी कधी सुद्धा कीर्तन नसते कीर्तन जर सोडलं तर कधीच नाही त्यामुळं मला आता इथून गेलो ना कुणालाच वाटत नाही मी कीर्तनकार आहे काय बसलेले वाटतं का मी महाराज आहे खुशाल नाही म्हणतो मग काय आहे रे महाराज आहे मधलो आहे राहू का नाही म्हणतो महाराज आय फक्त कसं ना दिसत नाही आता मला सांगा देव दिसत नाही याचा अर्थ नाही असा नाही आणि संसार सुखाचा दिसतो याचा अर्थ आहे असा नाही त्याचप्रमाणे माया प्रेम दिसत नाही महाराज पण ते असतं फार असतं आम्ही करतो तो स्वार्थापोटी परमार्थ पण भगवंत आपल्यावर प्रेम करतात ते निस्वार्थीपणे कारण प्रेमच त्याला म्हणतात जे निस्वार्थीपणे केलं जातं आणि प्रेम लायकीच्या माणसावर करावं मला तर असं वाटतं प्रेम फक्त एकाच व्यक्तीवर करता येतं भगवंतावर काली कमली वाला मेरा यार है मेरे मन का मोहन तू दिल कर, काली कमली वाला मेरा यार है काली काली कमली कमली म्हणून मी सांगते प्रेम करा पण योग्य त्या व्यक्तीवर करा आता माणसं लय चुकीचा अर्थ काढतात कुठल्या पण गोष्टीचा एखादी गोष्टीला सर्व सांगायला गेले की नाही महाराज आता या अभंगामध्ये पूर्ण उदाहरण दिलं पूर्ण तुक बराच सांगतात जशी आई प्रेम करते तसं तुम्हाला प्रेम करायचं तुम्हाला प्रेम म्हणलं की दुसऱ्याच गोष्टी आठवतात आणि कधी पण ऐकताना माणूस चुकीच ऐकतो हा माणसांचा फॉल्ट आहे मी तुम्हाला दाखवते कसं तुम्ही चुकीचं ऐकता एक वाक्य मी म्हणते त्याचा अर्थ तुम्ही मला सांगायचा पाप करो पाप करो पाप करो दिनरात पाप करे बिन ना हरी नाही मिले पाप करो दिनरात याचा अर्थ काय बर तुम्ही काय समजला अर्थ याचा पाप करा पाप करा पाप करा दिवस रात्र पाप केल्याशिवाय हरी नाही भेटत पाप करा दिवस रात्र असंच ऐकलं ना तुम्ही आता हे खरं आहे का पाप केल्यावर हरी भेटतो का मग मी हे सांगितलंच नाहीये मी दुसरं सांगितलंय जे खरं आहे मी काय सांगितलं पाप पकरो पाप पकरो पाप पकरो दिनरात पाप पकरे विनहारी ना नाही मिले पाप पकरो दिनरात मी काय सांगितलं चरण धरा चरण धरा चरण धरा दिवस रात्र चरण धरल्याशिवाय हरी नाही भेटत चरण धरा दिवस रात्र तुम्ही चुकीचं ऐकलं आहे ना आणि यांना यांच्या भाषेत सांगावं लागतं तेव्हा कळत कस तुम्हाला सांगते महाराज इतकी शहाणी लोक असतात काय विचारतील याचा भरोसा नाही त्या शहाण्यापैकी एक होता अकबर अकबर बिरबला म्हणाला माझा एक प्रश्न आहे आता हा प्रश्न फक्त हाडावंत माळकऱ्याला करणार प्रश्न असा होता एकादशीला चतुर्थी आली तर सोडायची कशी आणळी करू इत बसले माळकरी हातवारी करा ज्यांच्याकडे तुळशीची माळ तुळशीची माळ दोन्ही नका करू एकच करा कन्फ्यूज होते हा माता मावल्या तुळशीची माळ असणाऱ्या पटपट वा बरेच आहेत वा वा बरेच आहेत मग ज्यांनी घातल्या नाही त्यांना काय प्रॉब्लेम आहे का तुमचा आखाडा अजून संपलाच नाही वा घाला ना महाराज महाराज बिना माळकर जर मी त्याच्या मातीला तुम्ही गेला त्या तोंडात तुळशीचं पान नाही घालायचो कुंबडीचं पक नाही तर बॉयलर कुंबडीच घालायची महाराज पान म्हणून घालायचं नाही आयुष्य केलं ना खाण्यापिण्यात महाराज ते म्हणतात ना क्या किया

माणूस की मानव जन्म एवढं सुंदर देह सगळं भेटले सगळं तुम्ही आहे तुम्ही पण गमावताय बर महाराज माझं म्हणणं काय देव पण राहू देव देव होणं आपल्या बसकी बसकीवात नाही संत होणं आपल्या बसकी बसकीवात नाही येऊन जाऊन उन माणूस होऊ शकता पण माणूस कसा असला पाहिजे माहिते का माणूस कसा असला पाहिजे गौतम बुद्ध एका आंब्याच्या झाडाखाली बसले त्या झाडाला लेकरांनी दगड मारली दोन चार त्यांना लागली ते रडायला लागले लोक म्हणले स्वतःला ज्ञानी म्हणून घेताना दगड लागली म्हणून रडता तर ऐका गौतम बुद्ध सांगतायत दगड लागली म्हणून रडत नाही विचार केला पोरांनी झाडाला दगड मारली त्या बदल्यात झाडांनी पोरांना आंबे दिले पोरांनी मला दगड मारली पण माझ्याकडे देण्यासाठी काही नाही याचा विचार करून डोळ्यात पाणी आहे त्याला माणूस म्हणायचं महाराज माणूसकीचं लक्षण आहे आम्हाला नाही ते फार कळत नाही ते ऐकू येतं मग महाराज प्रश्नच होता शहाण्यासारखा होता का प्रश्न काय होता एकादशीला चतुर्थी आली तर तुमच्या माहितीसाठी सांगते मी मेले तुम्ही मेला सगळे जरी मेले तरी एकादशीला ये चतुर्थी येत नाही चार दिवसाचं अंतर आहे त्याच्यामध्ये कमीत कमी कधीच येत नाही किती पंचांग चाळ आहेत तसलं सांग नको म्हणला आली तर ती म्हणलं येत नाही रि म्हणला आली तर ती म्हणला नाही आली तर असली माणूस आहेत लोक म्हणलं की नाही बायको करू नको म्हणतो मग केली तर त्याला म्हणलं की ना दारू पिऊन नको ते म्हणतो पिली तर घे मग माझी कुठं पियाय लागला तू बरं का काहीच बोलण्याच अर्थ नाही ना उलटच लावतात लोक उलटच एकशे आठच म्हणी का मला जण का बांधायची अरे बाबा तुला काय करायचंय तुझ्या पाहिजे ते कर ना पण महाराज लोकाला येड्यात काढायला लईच लोक शनि महाराज नाच करायचं नाही आता आम्ही एकशे आठ घालू ना तरी एक हजार आठ घालू टोचणार आम्हालाच आहे ते बरं का तुला तर नाही नाही त्या गोष्टीचा विचार करता ज्याचा करायला पाहिजे तसा करत नाही अरे विचार याचा करा देह जाईल जाईल त्याशी काळू वाईल याचा विचार करा आणि एवढा करा तुक बरं ना क्षणक्षणी ह्याची करावा विचार शण भंगुर नाही भरावा सा भारे सावध तोडा माया अश किती करा तुम्हाला माहित आहे दानशोर करणं एकदा दारी करत होते सोन्याच्या वाटीमध्ये पाणी होतं भिकारी आला सोन्याची वाटी पाणी फेकून दिलं वाटी भिकारायला दिली सिंपल आहे पण वारकानं लई लक्ष देऊन बघितलं वारीक म्हणला दानशूर असला तरी फायदा नाही दानाचे काही नियम आहेत दान कधीच अधर्माच्या हाताने करायचं नाही अप अपवित्र असताना करायचं नाही एकतर तुम्ही डाव्या हाताने दिली वर्ण आंघोळ बी नाही केली असं दान करू नये करणं म्हणलं मला सगळं माहीत आहे पण मी विचार केला विचार एवढा करायचा आहे बरं का मी विचार केला डाव्या हातातली वाटी उजव्या हातात घ्यायपर्यंत जर माझा प्राण गेला असता तर माझ्या तिला कलंक लागला असता या विचाराने आहे त्या हाताने वाटी दिली महाराज थोडा विचार करायचं नाही त्या गोष्टीच नाही करायचं मग महाराज असं म्हटल्यानंतर तो बिरबल होता हुशार बिरबल म्हणला हे बघ जर तुझ्या जन्मात कधी एकादशीला चतुर्थी आलीच तुझ्या जन्मात जर कधी एकादशीला चतुर्थी आलीच तर तिला सोडण्यासाठी एक काम कर लोणी माहित आहे लोणी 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 माऊल्या पांढरे पांढर असतय ताक घ्यावर लोणी माहित आहे का लोण्याचे भजे करायचे काय करायचे होणारीच्या वाया काय करायचे लोण्याचे भजे करायचे आणि ते तुपात तळायचे कशात तळायचे तुपात तळायचे आणि ती खाऊन चतुर्थी सोडायची आग बर म्हणलं एवढं बी अड्यात कण मला माहित आहे लोण्याची बजे होत नाहीत झाले तरी तुपात तळत नाहीत ती म्हणला मूर्खा मागापासून तीच सांगतो एकादशीला ये चतुर्थी येत नाही बरं का सांगायची पद्धत तुझ्या भाषेत आहे फक्त <laughs> तीच मी तुमच्या भाषेत सांगते प्रेम करा पण तुक आहे उदाहरण देऊन सांगतायत कसं करा महाराज करत असताना निस्वार्थी करा कुठलाही स्वार्थ न ठेवता करा कसं करी लाभा

तेवढा असलं की बास मग ठीक आहे मी काय म्हणतो भगवंताने काय केलं आमच्यासाठी की आम्ही त्याच्यावर मया करायची अरे पोटी भारव आहे त्याचे सर्वस्व हिस आहे तुमचं सगळं तारणारा तू आहे तुम्ही फक्त नामस्वरूपी आहात तो करणार आहे ते आईनं सगळं कष्ट केलं नऊ महिने गर्भात सांभाळलं सायन्स असं प्रूफ करतं की माय ज्यावेळेस लेकराला जन्माला घालते तिच्या रक्ताचे चार, चार थेंब वाटतात तेव्हा थे दुधाचे दोन थेंब तयार होतात रक्ताचं दूध करून पाचते ती माय असते मग एवढं सगळं करून जर तुम्हाला त्याची किंमत नसेल माणसं म्हणतात अरे देवाला तो सगळंच आहे ठीक आहे मायबापाची माया आम्ही करू देवाची घराची काय गरज आहे देवाला तो देवच आहे सगळं म्हणे सगळंच देव आहे म्हणे मग काय गरज आहे देवाला आमच्या मायाची आता तुम्हाला सांगते आईबापाला काय कमी असतं ग त्या लेकराला मोठं करणार हो त्याला नोकरी लावणारे मायबाप असतात चलवणाला शिकवणारे मायबाप असतात पण ज्यावेळेस लेकराला नोकरी लागते बापाची नाहीची प्रामाणिक इच्छा असते ह्याच्या पगारीतला ह्यानं दहा रुपये तरी मला खर्च करावा असते का नाही का असते अरे अधिकार आहे त्याला मोठं केलंय मी पांडुरंगालाही तसंच वाटतं काही नकोय मला तुमचा पैसा नकोय तुमची धन दौलत नकोय लगे मुक्ती धनसंपदा काही नकोय मला मग मा काय हवंय थोर प्रेमाचा बुकेला हाची दुष्काळ तयाला तेवढंच पाहिजे मला तेवढंच द्या मग तुम्हाला तुमची काळजी करायची नाही तुम्ही इथे आलात ना तुका म्हणे घालू तयावरी भार बाहु हा संसार देवा तुम्ही नक्कीच काळजी करू कारण कसं असतं ना आपण जर निष्ठा ठेवली ना निष्ठा असावी बरं का निष्ठा कुठल्याही गोष्टी धर्मावर निष्ठा असावी परमार्थावर निष्ठा असावी आपल्या व्यक्तिमत्वावर निष्ठा असावी आम्ही नाही तेच निष्ठा ठेवतो आमची निष्ठा पुरीवर आमची निष्ठा नाही त्या गेमवर अरे इतकी निष्ठा या पोरांची गेमवर मी पंधरा दिवसापूर्वी एक वृत्तपत्रिका वाचली त्यामध्ये त्या पेपरामध्ये असं लिहिलं होतं म्हणजे पेपरामध्ये बातमी तुम्ही वाई वाचलं असेल कुंभार नावाचा एक मुलगा आहे ज्या मुलाने बापाची गळ दाबून हत्या केली आणि हत्या केल्यानंतर राग इतका आला होता बापाचा जीव गेलाय तरी बापाचा एक पायन एक हात बाजूला काढून ठेवला गेलाय जीव जीव गेल्यानंतर एवढा राग का आला त्याचं कारण हे होत की बापानं पोराला पबजी खेळू दिली ना मग जी औलाद आपला जीव घेत असण अशा औलादि नाही जन्माला घातल्या तरी चालतील ना एवढं मोठं करायचं हाडा मासाचं बनवायचं अरे मी म्हणते पोरांनो मरा पण मरताना असं मरा की बापानं वर मान करून तुमच्या मरणाचं कारण सांगावं अरे आमच्या संभाजीराजे गेले अरे मरण आठवलं तरी डोळ्यात पाणी येत पण काय थाटात मेले महाराज स्वतःच्या लोकाच्या दग्यामुळे मुघलांच्या हातामध्ये गेले दोन्ही हात दोन्ही पाय साखर जणांनी बांधले तुळापूर तीर्थक्षेत्रावर संगमाच्या ठिकाणी बांधले होते राजे तो असू खिळ्यांचा आणि तारेचा होता एक झपका बसला की चार पाच माणसाचे तुकडे तो बसून घ्यायचा आणि शेवटचा प्रश्न मुघलांनी समज राजांना विचारला समहा क्य मत आहे हो हमारी एक मानलो तुम्हें जिंदा छोड देंगे कहायचं काय बाबा तुझ सिर्फ एक बात हमारे धर्म का स्वीकार कर लो हमारी नाम की जे जे कार कर लो। सोडणार त्याला निष्ठा म्हणायचं अरे कुसच तशी होती अरे बापाच तसा होता शिवराय म्हणजे बोलण्याची गोष्ट नाही माणसं म्हणतात शिवाजी महाराज कीर्तनात का सांगावे अरे मी मुलगी असून एवढ्या माणसात ताट आणणं बोलते त्याच कारण शिवराय आहेत या मंदिरात देव आहे आणि या संप्रदायाचा जिवंतपणा आहे त्याच कारण शिवराय आहेत कीर्तनात शिवाजी पुढे आपला धर्म टिकला आणि संत सांगता धर्माचे पालन करणे पाखंड खंड गरज आहे शिवराय म्हणून शिवाजी होत नाही पोरांनो मी म्हणत नाही की तुम्ही आयुष करू नका मी तर अशा मताची वयतवर आयुष करा मात्र पण कोण बघतोय आपल्याकडं वयतवर आयुष करायची हा बाटाशिवाय चप्पल नाही टायझर शिवाय शर्ट नाही टायटन शिवाय घडी नाही आयफोन शिवाय फोन नाही बुलेट शिवाय गावात फिरायचो नाही पट्ट पट्ट आवाजच निघाय पाहिजे फॉर्च्युनर शिवाय गावाच्या बाहेर पाऊल ठेवायचं नाही तुम्ही माझ्या भावासारखे काय आयुष करायची ती करा पण स्वतःच्या हिमतीवर आयुष करा आणि मग वर्मान करून चला महाराज जे स्वतः जेव्हा जगतात ना त्याला कर्तृत्व वार म्हणतात आणि जे कुत्रे बापच्या जेव्हा तुकडे मोडतात त्याला नालायक म्हणतात तुमचे कसे तुम्हीच ठरवा नालायक ही शिवी नाहीये नालायक ही उपमाय मराठी व्याकरणामध्ये उपमा हा एक अलंकार आहे ती उपमा त्याच शब्दाला लागते ज्यावेळेस तो शब्द त्या पात्रतेचा नसेल जो कुठल्याच लायकीचा नाही त्याला नकारात्मक ना उपमा लागली मग तो कोण झाला ज्याला काहीच कळत नाही त्याला नकारात्मक उपमा लागली काय म्हणतात न कळत त्याप्रमाणे माझ्या बोलण्यावर जायचं नाही मला सारखा ही शिव फक्त आहे ना <स्याँग> तुम्हाला जे समजायचं ते समजा पण लेकरं चांगले घडवा पोरांना काय दिलं हो तुम्ही घालायला जीन्स पँटी बसाय फटफटी पट खायला पानपट्टी प्यायला हातपट्टी झोपाय झोपडपटी खरंच हायचं बापाची सोसायटी ती मी याला भरू मी गेला आयुष करू करू काय जगण्यात काय अर्थ आहे तुमच्या मला कळत नाही पुरुष मंडळी चूक पोराची नाही चूक तुमची आहे माता मावलं तुमची आहे नवल वाटतं मला नवल तर तर सोडा मातारा मातारे ह्या डांगऱ्या डांगरे ह्या त्या सुद्धा चष्म्यात ना बघते तिच्यावर रंगीला

शिवराय त्या शिवरायांनी या स्वराज्यासाठी बोरे घरपडे मोहिते निंबळकर खोपडे सुरवे यांसारख्या शत्रूचा बंदोबस्त बलवान मुगल बादशाह अकबर त्यांनी आपला पायरोला होता अरे सत्ता विस्तरा पोटी यांच्यात सतत लढाया होत होत्या यामध्ये आमची सामान्य जनता भरडली जात होती अरे कुटुंबाच्या कुटुंबी उद्वस्त होती कुणाची कूस उजाडली जात होती तर कुणाच्या कुंकवा बरोबर संपूर्ण आयुष्य उद्वस्त होत

शुभ राजा ग माझा राजा गे आर्याशा वाघिनीचा तो छावा हो, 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 हो अर्दिले वजन माझा आहे बाबा वजन बोल अर्द दिले वजन माझा है बा संतोष महाराज शिवराय असते त्यांना सुद्धा तुमचा अभिमान वाटला असता बरं का इतकं सुंदर म्हटलं तुम्ही वा नाही महाराज शिवराय घडायला फार कष्ट लागलं फार आम्ही तुम्ही कधी लेकरांना सहनपणे शिकवलंच नाही हो संयमता शिकवलीच नाही अरे पोरं आहेत पण नजर भेट नाही पोरं आहेत पण आचरण शुद्ध नाही सारखी नजर त्या घोबड्यासारखी फिरणारी महाराज तुम्हाला सांगते आधी आदर करायला शिकवा पोरत घडतील शिवराय जन्मताच सुंदर होते असं नाही अरे तीन चार वर्षाचे शिव मन मंदिरा गजर भक्तीचा